राष्ट्रपती पुरस्कार जाहीर करावा अशा पद्धतीची जी एक मागणी आपली आहे. दुर्दैवाने आज ते काही कामानिमित्त गेल्यामुळे इकडे आपला पुरस्कार घ्यायला ठेकेदार आला नाही, परंतु या सोमवारी आपण हजारोच्या संख्येने या ठेकेदाराच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबाच्या समोर त्यांचा आपण सत्कार करणार आहोत. म्हणून सोमवारी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी मोठ्या संख्येने वाड्याला या, तिथून जायची आपण व्यवस्था केलेली आहे. तुम्ही आपल्या आपल्या कार्यकर्त्यांच्या बरोबर संपर्क ठेवा आणि सोमवारी त्यांच्या घरी जाऊन त्यांचा यथोचित सन्मान करू आणि शासनाकडे मागणी करू की या ठेकेदाराला राष्ट्रपती पुरस्कार यांना देण्यात यावा अशी मागणी आपण सरकारकडे या निमित्ताने करणार आहोत. जे आमदार आहेत ते आमदार इथे आलेले नाहीत, आपण त्यांच्या बाबतीत सुद्धा, कारण मोठी माणसं आहेत ते. आमदार बारीक असतो का? अरे बारीक असतो का? आपल्यासारख्या रस्त्यावर बसणारा असतो तो? एसीत फिरणारा, एसीत राहणारा, मोठ्या मोठ्या लोकांच्या बरोबर गप्पा गोष्टी करणारा माणूस आहे तो. तुमच्यासारख्या गरीब माणसाकडला भेटायला येणार नाही, त्याला लाज वाटत असेल. मग आपल्याला काही लाज नाही, आपण जाऊ त्याच्या घरी. जायचं ना आपण त्याच्या घरी. त्याच्या घरी त्या या आमदारांचा आणि खासदारांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम आपण यापुढे करणार आहोत. आले का गायकवाड साहेब?
चव्हाण
आलेले आहेत. चव्हाण, सॉरी सॉरी सॉरी, माझ्या डोक्यात गायकवाड काय बसलाय काय माहिती. तर भरत भाऊ जा, पाऊस उघडलाय पटकन,
चला चला,
दुसरं पाणी येईल ते पण जिरायला पाहिजे ना, पैसे खाल्ले ते पण जिरायला पाहिजे.
बॅनर घेऊन
जा, बॅनर घेऊन जा. तुम्ही एक आरती आणायला पाहिजे.
खड्ड्यात जायचं.
मराठी बोलतो का?
खाली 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 घ्या ना, खाली घ्या, खाली. हा.
चव्हाण साहेब आगे बढ़ो, चव्हाण साहेब आगे बढ़ो.
चव्हाण साहेब आगे बढ़ो, चव्हाण साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पीडब्ल्यूडी चव्हाण साहेबांचा, पीडब्ल्यूडी चव्हाण साहेबांचा.